मटणाच्या पार्ट्या देऊन मतं मिळत नसतात, अशा प्रकारे निवडणुका जिंकता येत नाहीत असा टोला पालकमंत्र्यांनी लगावला आहे.
सोलापूर लोकसभा मतदारसंघात अनेक घडामोडी घडत आहेत. यंदाच्या लोकसभेची निवडणूक कोणत्या ना कोणत्या कारणानं नेहमीच गाजत असते. यंदाच्या लोकसभेत काँग्रेस पक्षाचे उमेदवार ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. काही दिवसांपूर्वी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांकरिता मटणाची पार्टी देण्यात आली होती. काँग्रेस पक्षाच्या या मटणाच्या पार्टीवर बोलताना पालकमंत्री विजयकुमार देशमुख म्हणाले की मटणाच्या पार्ट्या देऊन लोकसभा निवडणूक जिंकता येत नाही, लोकांसाठी तळागाळात कामं करावी लागतात असा टोलाही त्यांनी लगावला. निवडणूक म्हटलं की राजकीय आखाड्यामध्ये अनेक शाब्दिक वार प्रतिवार होणार, परंतु पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी लावलेल्या टोल्यास काँग्रेस काय उत्तर देणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. काही दिवसांपूर्वी लोकसभेच्या प्रचारार्थ काँग्रेस पक्षाच्या आमदार प्रणिती शिंदे यांनी आजची मीडिया बिकाऊ झाली आहे असा आरोप केला होता. आमदारांच्या या बेछूट आरोपावर पालकमंत्री विजयकुमार देशमुख म्हणाले की मोदी फडणवीस सरकारनं केलेल्या कामाची दखल माध्यमाने घेतल्यानेच भाजपाच्या जनाधारामध्ये वाढ होत असल्याचं सांगून काँग्रेस पक्षाच्या आमदाराला त्यांनी टोला लगावला. पुढे बोलताना पालकमंत्री विजयकुमार देशमुख म्हणाले की रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या भाजपा प्रवेशानं जिल्ह्यात भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झाला असून मोहिते पाटलांना योग्य न्याय मिळेल असा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केला. सोलापूर लोकसभा मतदारसंघाची संपूर्ण जबाबदारी पालकत्वच पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्याकडे असल्यानं त्यांनी जिल्ह्यात लोकसभा मतदारसंघात प्रचाराची आघाडी घेतल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे.